Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण गावी अलिबागला आलो आहोत आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे मासे आणले आहेत आणि त्याचीच आपण आज थाली बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाजारात एकदम ताजी मांदेली होती. हे बघा, तुम्हाला डोकं बघूनच त्याचं कळत असेल. त्यामुळे मांदेल्यांचं लसणातलं अगदी पातळ कालवण बनवणार आहोत. नंतर ही पाकटाची एक शेड आणली होती. मटणासारखं हे पाकटाचं आपण कालवण तयार करणार आहोत आणि 2 सुरमईच्या तुकड्या घेतल्या आहेत, ते आपण फ्राय करणार आहोत. हे बघा, आता ही मांदेली वगैरे साफ करून घेते, बाकीची मच्छी पण स्वच्छ धुवून घेते आणि नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मांदेली आपण सर्व साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहेत. नंतर ह्या मांदेल्याच्या कालवणासाठी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या साल काढून चेचून घेतल्या आहेत. 2 हिरव्या मिरच्या चिरून वापरणार आहोत, अर्धा चमचा हळद, 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, 3 ते 4 कोकमाची टापं, चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे तेल वापरणार आहोत आणि गरजेप्रमाणे पाणी वापरणार आहोत. आज आपण हे मांदेल्याचं कालवण फोडणी न देता आमच्या कोळी पद्धतीचं बनवणार आहोत. त्यासाठी ही स्वच्छ धुतलेली मांदेली आपण ह्या कढईत काढून घेतली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करूया. 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. तुम्ही लाल मिरची पावडर फक्त वापरली तरी चालेल. हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्या आहेत. कोकमाची टापं ॲड करते, चवीप्रमाणे मीठ. आता हे व्यवस्थित आपल्याला असं ना मिक्स करून घ्यायचंय. नंतर ह्याच्यात आपण गरजेप्रमाणे पाणी ॲड करणार आहोत. हे कालवण खूप एकदम पातळ पण करायचं नाही, जवळपास पाऊण ग्लास एवढंच मी पाणी घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑन करते आणि ही कढई आपण गॅसवर ठेवली आहे. 2 चमचे एवढं आपण तेल घेणार आहोत ह्याच्यात. सुरुवातीला हाय फ्लेमवर चांगली एक उकळी काढून घेऊया कालवणाला. कालवणाला पण छान उकळी आली आहे. ह्याला ना पळीनी वगैरे हलवायचं नाही. हे बघा, अशीच ही कढई आपण हलवून घ्यायची आहे, कारण का मांदेली असो किंवा बोंबील जास्त ना असं पळी लावायची नाही. आता झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर हे कालवण आपण शिजवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं हे मांदेल्याचं कालवण तयार झालं आहे. गॅसची फ्लेम मी आता हाय करते.
हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेऊया. हे बघा, कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करणार आहोत. स्विच ऑफ केलं का थोडीशी कोथिंबीर ह्याच्यावर स्प्रिंकल करूया. झटपट असं बिना वाटणातलं आमच्या कोळी पद्धतीचं हे मांदेल्याचं कालवण तयार झालं आहे. पाकटाचं कालवण बनवण्यासाठी एक शेड आपण ही पाकटाची घेतली होती. अगदी ताजा पाकट होता, त्या मावशी तेव्हा कापूनच घेत होत्या, पण मला व्हिडिओ काढायला काही जमलं नाही गर्दी असल्यामुळे. ह्या पाकटाच्या कालवणासाठी एक मीडियम साईजचा कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे. 2 हिरव्या मिरच्यांचे 2-2 भाग करून घेतले आहेत. चमचाभर चिंच पाण्यात भिजत घातली आहे. 2 टेबलस्पून आपण हा घरचा आगरी कोळी मसाला वापरणार आहोत. अर्धा चमचा हळद, 2 टेबलस्पून तेल वापरणार आहोत. 2 चमचे आलं लसूण क्रश फोडणीला, चवीप्रमाणे मीठ. नंतर ह्या पाकटाच्या आमटासाठी वाटण वाटणार आहोत. त्याकरता आपण सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा असं ह्याचं हे आपण वाटण तयार केलं आहे. तर चला मग लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पाकटाचं कालवण बनवण्यासाठी या कढईत आपण 2 टेबलस्पून एवढं तेल घेतोय. फोडणीला 2 चमचे आपण आलं लसूण क्रश वापरतोय. तुम्ही फक्त लसूण चेचून घेतलात तरी चालेल. नंतर 2 हिरव्या मिरच्या आणि हा अगदी मीडियम साईजचाच एक कांदा घेतला आहे, तो ॲड करते. कांदा थोडासा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवली आहे. हे बघा, कांदा पण छान शिजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये आपण हळद ॲड करूया. नंतर आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, 2 टेबलस्पून एवढा घेतला आहे आपण. हळद आणि मसाला तेलावर छान असा परतून घ्यायचा आहे. नंतर ह्याच्यामध्ये आपण सुकं खोबऱ्याचं वाटण घेणार आहोत. मूठभर सुकं खोबरं मी खिसून भाजून घेतलं होतं मगाशी, तर तुम्हाला मी दाखवलंच. आलं आणि लसूण थोडं जास्तच घ्यायचं ह्या पाकटाच्या कालवणासाठी. वाटण पण तेलावर छान परतून घ्यायचे आपल्याला. आता ही मच्छी स्वच्छ धुवून घेतली आहे, ती ॲड करते. पाकटाच्या तुकड्या बघूनच तुम्हाला कळलं असेल का मच्छी किती ताजी होती ती. बाजारात गर्दी असल्यामुळे ना मला तो व्हिडिओ काढता आला नाही, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं मी. खूप मोठा पाकट होता, एक शेड घेतली तरी एवढी मच्छी त्याची पडली आहे. व्यवस्थित वाटणामध्ये आपण हे परतून घेतलं आहे. आता मी ह्याच्यात ग्लासभर पाणी ॲड करते. हे कालवण मी खूप पातळ नाही करणार आहे, थोडं थपथपीतच करणार आहे, म्हणजे खायला खूप सुंदर लागतं.
व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता मी ह्याच्यात चमचाभरच चिंच जी पाण्यात भिजत ठेवलेली ती ॲड करते. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. कालवण अगदी अलगद हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवर ह्याला सुरुवातीला एक उकळी काढून घेणार आहोत. हे बघा, कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियमवर ठेवून हे कालवण एक 10 ते 12 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचंय. 10 ते 12 मिनिटं झाली आहेत, आपण कालवणाचं झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का ह्या पाकटाच्या तुकड्या अगदी व्यवस्थित शिजल्या गेल्यात. गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी ह्याला उकळी काढून घेऊया आपण. कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि सुंदर असं तयार झालेलं आपलं हे कोळी पद्धतीचं पाकट्याच्या कालवणावर थोडीशी कोथिंबीर ॲड करते. किती सुंदर असं आपलं हे कालवण तयार झालं आहे. सुरमई फ्राय करण्यासाठी दोन ह्या आपण सुरमईच्या मीडियम साईजच्या तुकड्या मिळाल्यात म्हणून त्याच आणल्या आहेत, त्या घेतल्या आहेत. एक लिंब वापरणार आहोत, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा भरून आपला घरचा आगरी कोळी मसाला, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, चवीप्रमाणे मीठ. नंतर आज या तुकड्यांना कोट करण्यासाठी पाववाटी तांदळाचं पीठ, पाववाटी रवा घेतला आहे आणि तळायसाठी तेल वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या दोन्ही तुकड्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. लिंब पिळून घेऊया. अगदी छोट्या साईजचाच लिंब होता म्हणून मी हा पूर्ण लिंब वापरते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोकम आगाळ वापरलात तरी चालेल. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. मीठ आणि लिंब थोडंसं सुरुवातीला मी लावून घेते तुकड्यांना. आता आपण ह्याच्यात आलं लसूण पेस्ट ॲड करणार आहोत. हळद घेते. आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे तोच वापरणार आहोत. तुम्ही तुमच्या साठवणीतला मसाला वापरलात तरी चालेल. आता व्यवस्थित दोन्ही तुकड्या मॅरिनेट करून घ्यायचे. हे बघा, दोन्ही तुकड्यांना व्यवस्थित आपण मसाल्यानी कोट करून घेतला आहे. आता आपण ह्याला तांदळाचं पीठ आणि रवा लावून घेऊया. तुकड्यांना कोट करण्यासाठी आपण रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. मी मच्छीलाच व्यवस्थित मसाले लावून घेते म्हणून ह्याच्यामध्ये म्हणजे तांदळाच्या पिठात किंवा रव्यामध्ये एक्स्ट्राचा मसाला ॲड करत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता तुकडी घेऊन व्यवस्थित ह्याच्यात आपण कोट करून घेऊया.
तुम्ही बघू शकता तुकडी एकदम पण लहान नाही आहे, बऱ्यापैकी मोठी तुकडी आहे. एका प्लेट एवढी ही तुकडी झाली आहे. अशाच पद्धतीने दोन्ही तुकड्यांना मी रवा आणि तांदळाच्या पिठाने कोट करून घेते. हे बघा, दोन्ही तुकडे आपण रवा आणि तांदळाच्या पिठाने कोट करून घेतले आहेत. आता तळून घेणार आहोत. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. 2 ते 3 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित पसरून घेऊया. तेल पण व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपण ही तुकडी तेलावर सोडूया. तेल थोडं पसरून घेते, कारण का आम्ही नॉर्मली मच्छी आहे ना शॅलो फ्रायच करतो. आता 1 ते 1.5 मिनिटासाठी एक बाजू तुकडीची फ्राय करून घ्यायची आहे मीडियम फ्लेमवर. 1.5 ते 2 मिनिटं झाले आहेत. आता आपण ही तुकडी पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित ही तुकडी एका बाजूनी फ्राय झाली आहे. आता दुसरी तुकडी पण त्याच पद्धतीने आपण पलटून घेणार आहोत. पुन्हा मागची बाजू पण असं तेल व्यवस्थित पसरवून तळून घ्यायची आहे आणखीन 1.5 ते 2 मिनिटासाठी. आणखीन 1.5 ते 2 मिनिटं झाली आहेत. पुन्हा आपण ही तुकडी पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली ही सुरमईची तुकडी फ्राय करून झाली आहे. दोन्ही तुकड्या व्यवस्थित फ्राय झाल्या आहेत. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. सुंदर असं तयार झालेलं अगदी मसाल्यातलं आपलं हे मांदेल्याचं कालवण तुम्ही बघू शकता झटपट तयार झालं होतं. नंतर पाकटाचं कालवण आणि सुरमई फ्राय. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी सुरुवात आपण ह्या सुरमईच्या तुकडीने करूया. तुम्ही बघितलं असेल अगदी अलगदपणे कमी तेलावरच ही सुरमईची तुकडी आपण तळून घेतली आहे. रवा आणि तांदळाचं पीठ लावलं ना का तव्याला वगैरे चिटकत नाही, अगदी परफेक्ट अशी होते. नंतर आपण हे पाकटाचं कालवण बनवलं आहे. नेहमीच तीच तीच मच्छी खाऊन कंटाळा येतो. गावी आल्यावर काहीतरी असं वेगळं मच्छी मिळाली ना का मी आवर्जून ती मच्छी घेते आणि खास तुमच्यासाठी त्याचा व्हिडिओ बनवते. हे पाकटाचं कालवण तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत पण खाऊ शकता. नंतर हे मांदेल्याचं कालवण, लसणात आणि मसाल्यावरच केलेलं हे मांदेल्याचं कालवण जेवढं दिसायला छान दिसतं ना, चवीला पण खूप सुंदर लागतं. कधीतरी माझ्या पद्धतीने तुम्ही हे मांदेल्याचं कालवण असं नुसतं मसाल्यातलं करून बघा आणि मला कमेंट करून पण सांगा की तुम्ही बनवलेलं हे मांदेल्याचं कालवण कसं झालंय ते. हे कालवण तुम्ही भातासोबत, भाकरी, चपातीसोबत पण खाऊ शकता आणि अगदी 2 चमचे तेलावरच चमचमीत असं हे मांदेल्याचं कालवण आपण तयार केलं आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही दुसऱ्या मच्छीचं कालवण पण फक्त मसाल्यातलं करू शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही फिश थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने नक्की एकदा तरी ही फिश थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फिश थाली कशी झाली ती.
तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या फिश थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.